तुम्ही सर्वांनीच कधी ना कधी लाजळूचे झाड पाहिले असेल. ही आपण लाजळू झाड ही कुंडीमध्ये सुद्धा लावू शकतो. ही एक अशी वनस्पती आहे जी तिच्या लाजळू पानासाठी ओळखली जाते. म्हणजे तिच्या पानांना स्पर्श होतात ती लाजळूचे पाने आकसतात, त्यामुळे याला लाजवंती नावाने देखील ओळखले जाते. परंतु हे फार कमी लोकांना माहीत आहे. आयुर्वेदिक देखील याचा समाविष्ट आहे. वास्तविक त्याचे असे अनेक गुणधर्म आढळतात जे महिलांच्या अनेक समस्या दूर करू शकतात. तज्ज्ञांच्या मते लाजळूच्या पानामध्ये अस्थमाविरोधी प्रभावी गुणधर्म असतात. दम्यापासून आराम मिळवण्यास मदत होत असते. दमा नियंत्रित करण्यासाठी ती खूप प्रभावी आहे. त्याकरता तुम्ही तुमच्या चहामध्ये या पानांचा समावेश करून दम्यामध्ये घ्या. हे अँटी एनर्जिक म्हणून देखील काम करेल आणि दमा कमी होण्यास मदत होईल. पोटाच्या संसर्गाच्या बाबतीत लाजळूचे सेवन खूप प्रभावी ठरू शकते. हे बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आहे, जे पोटातील जंत किंवा बॅक्टेरियापासून संसर्ग कमी करण्यास मदत करू शकते. यासाठी लाजळूचे पाणी बारीक करून त्यात मध मिसळून सकाळी रिकाम्या पोटी घ्या. यामुळे जंत नष्ट होण्यास मदत होईल. लाजळू वनस्पती मधुमेहामध्ये देखील खूप उपयुक्त आहे. यामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याचे काम करतात. या वनस्पतीचा वापर करून शरीरातील ग्लुकोजची पातळी कमी होईल. जर तुम्हाला तुमची शरीरातील पुरळ येण्याची समस्या येत असेल तर तुम्ही लाजळूचे सेवन करावे. लाजळूचे पाने खाल्ल्याने रक्त शुद्ध होण्यास मदत होत असते आणि मुरुम आणि मुरुमापासून बचाव होईल. अशा प्रकारे त्वचेच्या सर्व समस्यांना हे गुणकारी ठरते. तज्ज्ञांच्या मते कावीळ म्हणजे एक गंभीर आजार असून त्यावर वेळीच उपचार न केल्यास रुग्णांचा मृत्यूही होऊ शकतो. काविळीच्या समस्यामध्ये रुग्णांच्या शरीरात अशक्तपणा येत असतो. काविळीच्या उपचारासाठी आयुर्वेदात लाजळूचे वापराने वर्णन केले आहे. लाजळूच्या वनस्पतीचा वापर करून तुम्ही काविळीच्या समस्येपासून सुटका मिळवू शकतो. यासाठी लाजळूच्या पानाचा रस काढा. हा रस रुग्णांना नियमित द्या. त्याचा परिणाम साधारणपणे आठवडाभर दिसून येतो. कावीळ दूर करण्यासाठी लाजळूच्या पानाचा रस 15 दिवस दररोज सकाळी द्या. तणाव कमी करण्यासाठी देखील लाजळूचे फायदेशीर मानले जाते. या सोबतच मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी लाजळू फायदेशीर. त्यामुळे नैराश्य आणि